सतरा जून दैनंदिन ज्ञानेश्वरी अध्याय तेरावा प्रकृती पुरुष विवेक योग. अलंकापुरी पुण्यभूमी पवित्रम तेथे नांदतो ज्ञानराजा सुपात्र. तया आठविता महापुण्यराशी नमस्कार माझा सद्गुरु श्री ज्ञानेश्वरांशी. ओवी क्रमांक नऊशे एक पासून पुढे. पै गुळाची गोडी नोहे बांधया सांगडी, तैसी गुण इंद्रिये फोडी नाही तेत. अगा शिराची ये दशे घृत शिराकार असे, परी शिरीच नोहे जैसे कपिध्वजा. तैसे जे इये विकारी विकार नोहे अवधारी, पै आकारा नाव भोवरी ये रे सोने ते सोने. इया अवघड मराठिया ते वेगळे पण धनंजया. जान गुण इंद्रिया पासोनिया नामरूप संबंधू जाती क्रिया भेदू. हा आकारासीच प्रवादू वस्तूसी नाही, ते गुण नव्हे कही गुणातया संबंधू नाही. परितयाची ठाई आभासती एतलियासाठी संभ्रांताच्या पोटी. ऐसे जाय किरीटी जे हेची धरी, तरी ते गा धरणे ऐसे. अभ्राते जेवी आकाशे का प्रतिवदन जैसे आरसेनी. ना तरी सूर्य प्रतिमंडळ जैसे नि धरी सलिल, का रश्मी करी मृगजळ धरी जे जेवी. तैसे गा संबंधे विन या सर्वाते धरी निर्गुण, परिते वाया जान मिथ्यादृष्टी. आणि या परी निर्गुणे गुणाते भोगणे रंका राज्य करणे स्वप्नी जैसे. म्हणून गुणाचा संगू अथवा गुण भोगू हा निर्गुणी लागू बोलू नये. बहिर्तंश भूतानाम चरम चरमेव च सूक्ष्मत्वा तत्त्वविज्ञेयं दूरस्थं चांतिके च तत. जे चराचर भूता माझी असे पंडू सूता, नाना वनी उष्णता अभेद जैसी. तैसे नि अविनाश भावे जे सूक्ष्म दशे आगवे, व्यापून असे ते जाणावे नेय येत. जे एक आतू बाहेरी जे एक जवळ दुरी, जे एक वाचुनी परी दुजी नाही. क्षीरसागरीची गोडी माझी बहु थडिये थोडी, हे नाही तया परवडी पूर्ण जेगा. स्वेदजादी प्रभूती वेगळाल्या भूती, जयाची अनुस्थिती खोमने नाही. पै श्रोते मुख टिळका घट सहस्र अनेका, माझी बिंबोनी चंद्रिका न भेदे जीवी. नाना लवण कवनाची राशी शारता एकची जैसी, का कोडी एकी उसी एकची गोडी. अविविक्तं च भूतेषु विभक्तमिव च स्थितं, भूतभर्तृ च तज्ज्ञेयं ग्रासिष्णु प्रभविष्णु च.
तैसे अनेकी भूतजाती जे आहे एकी व्याप्ती, विश्वकार्या सुमती कारण जेगा. म्हणून हा भूताकारू जेथोनी तेची तया आधारू, कल्लोळा सागरो जियापरी. वाल्यादी तिन्ही वयसी काया एकची जैसी, तैसे आदि स्थिती ग्रासी अखंड जे. सायं प्रात मध्यान्ह होता जाता दिनमान, जैसे का गगन पालटेना. अगा सृष्टी वेळे प्रियोत्तमा, जया नाव म्हणती ब्रह्मा, व्याप्ती जे विष्णू नामा पात्र झाले. मग आकार उहा हरपे, तेव्हा रुद्र जे म्हणिपे, तेही गुणत्रय जेव्हा लोपे, ते जे शून्य. नभाचे शून्यत्व मिळून गुणत्रया ते नुरवून, ते शून्य ते महाशून्य श्रुती वचन संमत. ज्योतिषामपि तज्ज्योतिस्तमस परमुच्यते, ज्ञानं ज्ञेय ज्ञानगम्यं हृदि सर्वस्व विष्ठितम. ते अग्नीचे दीपन जे चंद्राचे जीवन, सूर्याचे नयन देखती जेने. जयाचेनी उजिएडे तारांगण उभडे, महातेज सुरवाडे रहाटे जेने. जे आदीची आदी जे वृद्धीची वृद्धी, बुद्धीचे जे बुद्धी जीवाचा जीव. जे मनाचे मन जे नेत्राचे नयन, कानाचे कान वाचेची वाचा. श्रीकृष्ण अर्जुनास पुढे म्हणतात, किंवा अर्जुना, दुधाच्या अवस्थेत तूप हे दुधाच्या आकाराने असते, परंतु ते दूधच जसे तूप नसते, त्याप्रमाणे जे ब्रह्म या विकारात आहे, परंतु जे विकार नाही असे समज, ते कसे तर ज्याप्रमाणे सोन्याच्या आकाराला बुगडी हे नाव आहे, बाकी सोने ते सोनेच असते. अर्जुना, या उघड मराठी भाषेवरून ते गुण व इंद्रिय संबंधरहित आहेत असे तू जाण. नामरूपादी संबंध अथवा जाती क्रियादी भेद हे आकारावरच नांदतात. ब्रह्मवस्तूंशी त्याचा काही संबंध नसतो. ते कधीही गुणत्वाला येत नाही किंवा त्याचा व गुणाचा संबंधही नाही, पण त्याच्याच आधारावर ते भासतात. या एकाच गोष्टीमुळे भ्रमिष्ट अथवा अज्ञानी लोकांना ते सर्व विकार ब्रह्माचेच आहेत अथवा तेच धारण करते असे वाटते. पण वस्तूचे हे गुणसाधन म्हणजे आकाशाने ढग धारण करावीत किंवा आरशाने प्रतिबिंब धारण करावे तसे असंगवादाने होय, किंवा पाणी जसे सूर्यासह आकाशाचे प्रतिबिंब धारण करते अथवा सूर्याची किरणे मृगजल धारण करतात, त्याप्रमाणे ते निर्गुण ब्रह्म या सर्व पदार्थांना असंगत्वाने धारण करते. पण हे सर्व भ्रांत दृष्टीचे खेळ असल्यामुळे व्यर्थ असे समज. किंवा गरिबाने जसे स्वप्नात राज्य भोगावे त्याप्रमाणे निर्गुणाला हा गुणभोग घडतो. म्हणून निर्गुण वस्तूच्या ठिकाणी गुणसंबंध असतो अथवा तेथे गुणभोग घडतो ही भाषाच बोलणे योग्य नाही. पांडवा, अग्नी आणि उष्णता यांचा जसा अभेद आहे तशी स्थावर व जंगमभूतामध्ये ज्यांची समान व्याप्ती आहे, सर्व पदार्थांना सूक्ष्मत्वाने व्यापून नित्य असंगत्वाने असते अशी जी वस्तू ती वर वर्णिलेली ज्ञेय होय असे जाण. जे अंतर्बाह्य एकरूप आहे व म्हणूनच जवळ किंवा दूर अशा स्थलभेदातही जे एकरूपच असते अशा त्या वस्तूमध्ये एकत्वा वाचून दुजेपणाची गोष्ट संभवत नाही. क्षीरसागर मध्यभागी अधिक गोड व तीराला कमी असा भेद नसतो. त्याप्रमाणे कोठेही व केव्हाही जे नित्य पूर्णच पूर्ण स्वरूप आहे, जरायुज, अंडज, स्वेदज, उद्भिज अशा चारही प्रकारच्या वेगवेगळ्या भूतातील ज्याच्या आतील बाहेरील व्याप्तीला कधीही कमीपणा नसतो किंवा जलप्रवाहात अथवा हजारो घागरीतील पाण्यात चंद्र वेगवेगळ्या प्रकारे प्रतिबिंबित दिसला तरीही स्वरूपता जसा भेद पावत नाही किंवा मिठाच्या अनेक राशी असल्या तरी त्यातील क्षारता जशी एकच असते अथवा अनेक ऊसातील गोडी जशी एकरूपच असते, तसे अनेक भूतमात्रामध्ये जे एकरूपाने व्याप्त असून संपूर्ण विश्वरचनेला जे अधिकारण आहे, म्हणून आज सर्व भूतग्राम ज्याच्यावर भासतो तोच त्याचा लाटांचा जसा समुद्र तसा खरा आधार आहे. बालपण, तारुण्य व वार्धक्य या तीनही अवस्थांना जसा एकाच देहाचा आधार असतो तसे जगताची उत्पत्ती, स्थिती व लय यांना जे अखंडत्वाने आधारभूत असते, सकाळ, दुपार, सायंकाळ असे दिनमान जरी भिन्न असले तरी आकाशात जसा कधीही पालट होत नाही. अर्जुना, सृष्टीच्या उत्पत्तीच्या काळी त्याला ब्रह्मा व स्थितीकाळी विष्णू असे म्हणतात. शेवटी जेव्हा हा सर्व आकार नाहीसा होतो तेव्हा त्यालाच रुद्र असे म्हणतात. व ज्या गुणत्रयामध्ये उत्पत्ती, स्थिती व लय घडतात हे तीनही गुण जेव्हा लोप पावतात तेव्हा त्याला शून्य अथवा प्रकृती असे म्हणतात. आणि ज्यात सर्व भूते लय पावतात त्या नभाचेही शून्यत्व गिळून गुणत्रय नाहीसे करून जे केवळ प्रकृती स्वरूप शून्य उरते त्याचाही थांग उरू न देणारे जे महाशून्य ब्रह्म तेच हे श्रुतींनी अनुमोदित केलेले ज्ञेय होय. ज्याच्या सत्तेने अग्नीला दाहकता, चंद्राला शीतलता प्राप्त होते व सूर्याची प्रकाश शक्ती ज्या सत्तेपासून प्राप्त झाली आहे, ज्याच्या सत्तेने तारकादिकांना तेज प्राप्त होते व महातेजही ज्याच्या सत्तेवर जगत आहे, जे सर्वांचे अधिकारण, वृद्धीची वृद्धी, बुद्धीची बुद्धी व जीवांचाही जीव आहे, जे मनाचेही मन, नेत्रांचेही नेत्र, कर्णांचेही कर्ण व वाचेचे वाचारूप आहे, जे प्राणांचा प्राण, गतीचे चरण असून क्रियेचे कर्तेपण ज्याच्या आधारावर आहे. अर्जुना, आकार ज्याच्या सत्तेने आकाराला आला आहे, विस्तार ज्याने विस्तारतो व संहारही ज्याच्या सामर्थ्यावर होतो, असे श्रीकृष्ण अर्जुनास पुढे सांगतात. ओम श्री रुक्मिणी पांडुरंगाय नमः. ओम श्री ज्ञानराज माऊली नमः.